नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे तिळाचे लाडू. आणि हाताला चटका न लागता आपण तिळाचे लाडू एकदम सहज असे बनवू शकतो आणि एकदम कडक, जरा पण कडक नाही आहेत हे लाडू, कोणीही बनवू शकतो. जे कोणी नवीन पहिल्यांदा बनवत असतील हे तिळाचे लाडू ते सहज बनवू शकतील. सगळ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, संपूर्ण व्हिडिओ बघा तरच तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतील. तुम्हाला मी एक लाडू दाखवते तोडून. हे बघा, एकदम मस्तपैकी असा हा लाडू तुटलेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला लगेच कळेल की हा लाडू किती सॉफ्ट झालेला आहे, कडक पण नाही आहे. तर तुम्ही हा नक्की पूर्ण व्हिडिओ बघा तरच तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तिळाचे लाडू बनवण्यासाठी मी साहित्य सांगत आहे. मी पाव किलो हे सफेद तीळ घेतलेले आहे, हे बिना पॉलिशचे घेतलेले आहेत. त्याचेही छान लागतात बिना पॉलिशचे तिळाचे लाडू. तेलानुसार दोन पेले हे सफेद तीळ आहेत, मी या मेजरमेंटनुसार मी घेते. आणि गूळ हाही दोन पेला आहे, म्हणजे पाव किलो, पाव किलो सफेद तीळ, पाव किलो गूळ. पण हा मी चिकीचा गूळ वापरलेला नाही आहे, हा असा काळसर असा म्हणजे रेग्युलर आपण वापरतो तो मी गूळ घेतलेला आहे. आणि शेंगदाणे हे अर्धा पेला आहे. नॉर्मल तुम्ही अर्धा साधा गूळ आणि अर्धा चिक्कीचा गूळ वापरलात तरी चालेल, पण पूर्ण तुम्ही बिना चिक्कीचा गूळ न वापरता आपला रेग्युलरचा गूळ वापरलात तरी चालेल, छानपैकी लाडू तयार होतात. कढई मी अगोदर गरम करत ठेवलेली. मी आता सफेद तीळ भाजून घेणार आहे स्लो गॅसवर. आणि सफेद तीळ चांगले खरपूस असे भाजून घ्या. तुम्ही पहिल्यांदाच तिळाचे लाडू बनवत असाल तर मी जे प्रमाण पाव किलोचं सांगितलेलं आहे, म्हणजे दोन पेले सफेद तीळ आणि दोन पेला गूळ आणि अर्धा पेला शेंगदाणे, हे पहिल्यांदा बनवून बघा. टोटल सात मिनटं मी हे सफेद तीळ चांगले भाजून घेतलेले आहेत. आणि मेन म्हणजे तर कलर चेंज करू नका, एकदम करपट असा करू नका. चांगले असे भाजले, गरम लागले आणि तडतडायला लागले तर आपण हे काढून घ्यायचे आहे. मी हे बाउलमध्ये सफेद तीळ काढून घेते. शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे स्लो गॅसवर आणि आपल्याला खरपूस असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, फास्ट गॅसवर आपल्याला कुठल्याही गोष्टी भाजून घ्यायच्या नाही आहेत. तिळाचे लाडू जास्त दिवस जास्त महिने टिकणार नाही.
आता मी हे छानपैकी शेंगदाणे भाजून घेते. हे बघा, शेंगदाणे अजून कच्चेच आहेत, हलकेसे भाजून घेतलेले आहेत. अजून आपल्याला लालसर असे शेंगदाणे चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छानपैकी खरपूस असे भाजून घेतलेले आहे. टोटल मला बारा मिनटं लागली स्लो गॅसवर. हे बघा, अशी साल निघायला पाहिजे आणि एकदम लालसर दिसायला पाहिजे, म्हणजे आपले शेंगदाणे चांगले भाजून झालेले आहेत. खलबत्त्यामध्ये मी हे शेंगदाणे काढून घेत आहे आणि गॅस बंद करत आहे, किंवा तुम्ही ताटामध्ये काढलात तरीही चालेल. आता मी या खलबत्त्यामध्ये असे ठेचून घेणार आहेत, त्यामुळे सालही लगेच निघेल आणि त्याचे दोन भाग होतील शेंगदाण्याचे. आणि तुम्ही बघू शकतात लगेच अशी साल निघत आहे. अशा प्रकारे ठेचून घ्या. शेंगदाणे चांगले ठेचून घेतलेले आहे, साल ही सहज निघालेली आहे. माझ्याकडे असा झारा आहे, हे बघा असा मोठा, त्यामुळे शेंगदाण्याची साल सहजपणे निघते. तुम्हाला मी एकदा दाखवते का, सहजपणे खाली निघत आहे. एका सेकंदात लगेचच आपली ही साल निघणार आहे. आता मी हे शेंगदाणे परत घालत आहे, कारण का आपल्याला हे अख्खे शेंगदाणे जे घालायचे नाही आहेत, कारण का लाडू वळवायला प्रॉब्लेम होतो, म्हणून ह्याचे थोडीशी असं दोन भाग होतील असे मी करून घेत आहे. शेंगदाण्याचा कूट केलेला आहे. मी एका कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि ते चांगलं गरम होऊ दे. मी का गरम पाणी केल्या केलेलं आहे तेही तुम्हाला मी सांगते. कढई मी पुसून गरम करत ठेवलेली आहे. आता मी एक चमचा म्हणजे दोन छोटे चमचे वापरलात तरी चालेल. मी एक चमचा साजूक तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं गरम होऊ दे. तूप चांगलं गरम झालेलं आहे. आता आपल्याला एक चमचा पाणी घालायचं आहे, कारण का तेही तुम्हाला सांगते. आता आपल्याला हा गूळ बारीक चिरलेला तो घालायचा आहे. पाणी का घातलं आणि तूप का घातलं, कारण का गूळ चांगल्यापैकी वितळेल लगेचच आणि लाडूही चिकटणार नाही. गुळाचा पाक होत आहे, पूर्णपणे पाक व्हायला पाहिजे. पुरा गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. पण आपल्याला कसं ओळखायचा पाक रेडी झालेला आहे, एका बाउलमध्ये पाणी घ्या कोमट असं, किंवा साधा घातला तरी चालेल.
आणि त्याची जर अशी गोळी झाली तरच आपल्याला करायचं आहे. हे बघा, ह्याची गोळी होत नाही आहे, पण आपला पाक आपल्याला अजून बनवायचा आहे. तर तीन ते चार मिनटं आपल्याला हा गूळ चांगला पाक बनवायचा आहे. गुळाचा पाक रेडी झालेला आहे, बबल्स आलेले आहे आणि गुळाचा कलर पण चेंज झालेला आहे. आता आपल्याला त्याच बाउलमध्ये, पाणी घातलेल्या बाउलमध्ये आपल्याला हा गूळ घालायचा आहे थोडासा आणि अशी गोळी झाली, हे बघा, अशी गोळी झाली की आपल्याला समजायचं की आपल्याला पाक आपला रेडी आहे. हे बघा, एकदम छानपैकी अशी गोळी झालेली आहे. आता आपल्याला जास्त वेळ न घालवता गॅस बंद करायचा आहे आणि लगेचच जे भाजलेले तीळ आहे ते घालायचे आहेत आणि फटाफट असं चमच्याने मिक्स करायचे आहे. लक्षात ठेवा, गॅस आपल्याला बंद करायचा आहे. सगळं काही मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला लाडू बनवायचे आहेत, पण आपल्याला चटका, हाताला चटका न देता करायचे आहेत. पाणी चांगलं गरम केलेलं आहे. आता आपल्याला प्लेट ठेवायचे आहे. हे बघा, एका चमच्याने किंवा तुमच्याकडे गोलाकार असा चमचा असेल त्याच्याने आपल्याला एक एक असे घालायचे आहे. गरम वाफेमुळे आपले लाडू कडक होणार नाही, त्यामुळे अशी फटाफट असे काढून घ्यायचे आहे आणि मग आपल्याला वळवायचे आहेत. मी दोन ट्रिक्स सांगेन, तुम्ही दोघांपैकी एक कोणतेही करू शकतात. फ्रीजमध्ये मी बर्फ असा का ठेवलेला अगोदर, एक तास अगोदर. तर आता आपल्याला असा हात हलकासा असा हात लावायचा आहे थंड बर्फाचा आणि लगेचच असे वळवून घ्यायचे आहेत लाडू, जास्त वेळ न घालवता. आणि तुम-, तुमचे हे लाडू जरा पण कडक होणार नाही याची मी गॅरंटी तुम्हाला मी देते. अगदी सहजच लगेचच होतात हे लाडू. तुम्ही हे बघा, फटाफट असे लाडू तयार झालेले आहेत. काहीही पाच सात मिनिटांमध्ये लगेच वा-, लाडू वळवून घेतलेले आहे. आता मी दुसरी ट्रिक दाखवते. त्याच पाण्यामध्ये मी स्टँड ठेवलेलं आहे आता आणि जी कढई मी ही कढई ठेवत आहे, त्यामुळे त्या वाफेमुळे आपले हे लाडू लगेच वळतील आणि कडकही होणार नाही. आता हे बघा कडक दिसत आहे, पण जसं जसं वाफ लागेल तसं तसं लगेचच लाडू वळव वळवू शकतो आपण. आणि थोडीशी थोडीशी कढई गरम झाली तर गॅस बंद करा आणि फटाफट लाडू वळवा आणि परत थोड्या वेळाने तुम्ही कढई तुम्ही कढई गरम करू शकता. हे बघा कढई चांगली गरम झालेली आहे, असं लगेचच मोकळं झालेलं आहे गूळ. आता आपल्याला लाडू वळवायचे आहेत. जेवढा आपल्याला पाहिजे आहे साईज त्याप्रमाणे घ्या सारण आणि हलक्या हाताने असे लाडू बनवून घ्या. जर तुम्हाला मदतीला असेल कोणी तर त्या फटाफट होतील तुमचे हे लाडू, पण अशी कोणाची गरज लागणार नाही, कारण की मी जी ट्रिक सांगितलेली आहे ती फटाफट होण्यासारखी आहे. सर्वात प्रथम तर पाव किलोचंच प्रमाण करून लाडू बनवा, त्यामुळे जास्त वेळ लागणारही नाही आणि फटाफट होतात हे लाडू एक तासामध्ये. हे बघा छानपैकी लाडू वळवून घेतलेला आहे. अशा प्रकारे सर्व लाडू त्याच प्रकारे वळवून बघा. बघू शकतात लाडू एकदम छानपैकी तयार झालेले आहेत, एकदम मस्तपैकी एकदम छानपैकी चकाकी आलेले आहे. मी एक लाडू तोडून दाखवते. एकदम एकदम सहज तुटत आहे, काहीही कडक नाही आहे, एकदम प्रमाण एकदम योग्य प्रमाण सांगितलेलं आहे. खाताच तोंडात घालताच एकदम छानपैकी लागेल. गुळाचं प्रमाण, तिळा भाजलेले तिळाचं प्रमाण, शेंगदाण्याचा कूट एकदम योग्य झालेले आहेत. हे बघा मस्तपैकी झालेले आहेत. सगळा पूर्ण व्हिडिओ बघा तरच तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतील. संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास माझ्या अन्नपूर्णा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Shri Swami Samarth bless you, God bless you, thank you.